हातकणंगले तालुक्यातील रुई येथील पंचगंगा नदीपात्रात मासेमारी करत असलेल्या एका मच्छीमारावर मगरीनं अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात रुकडी येथील बिरदेव पांडुरंग बागडी वय 48 हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्या सहकार्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे त्यांचा जीव वाचला. बिरदेव बागडी हे नेहमीप्रमाणे रुईच्या नदीपात्रात मासेमारीसाठी उतरले होते. पाण्यात असलेल्या गाळात दबा धरून बसलेल्या मगरीनं अचानक त्यांच्या डाव्या पायाला पकडलं आणि त्यांना पाण्यात ओढण्याचा प्रयत्न केला. बागडी यांच्यासोबत असलेल्या सुजित बागडी आणि इतर मच्छीमारांनी हे पाहून त्वरित धाव घेतली आणि मगरीच्या तावडीतून त्यांची सुटका केली. या झटापटीत बिरदेव बागडी यांच्या डाव्या पायाला गंभीर जखमा झाल्या. त्यांना तातडीनं इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्या पायाला 13 टाके घालण्यात आलेत. दरम्यान रुई आणि परिसरातील पंचगंगा नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर वाढलाय. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी प्रशासनाकडे या गंभीर घटनेची दखल घेऊन तातडीनं योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.